तर आज आपण अनबॉक्स करणार आहोत हे फ्लिपकार्टचे काही किचन टूल्स जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि याचा ऑनेस्ट रिव्ह्यू सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन होल व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काही युजफुल आणि smart kitchen tools जे मी रिसेंटली घेतलेले आहेत आणि खूप बजेट फ्रेंडली आहेत, रोजच्या वापराचे आहेत आणि किचन तुमचा एकदम स्मार्ट बनवतील असे आहेत. सो चार पाचच आहेत पण खूप छान आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग पहिल्या याच्यापासून आपण पहिले बघणार आहोत आपण हे पार्सल. सगळ्यात छोटू आहे पण सगळ्यात जास्त युजफुल असं आहे. तर हे आहे पेपर मसाल्यांचं ग्राइंडर, छोटं मिनी ग्राइंडर आहे जे आपण फ्रेशली चालू चालू मसाले याच्यात ग्राइंड करू शकतो. खूप जास्त युजफुल वस्तू आहे, कारण बऱ्याच वेळा आपण मिरी पावडर वगैरे बाहेरून आणतो, धनेपूड बाहेरून आणतो, पण ते काही वेळाने काय होते ना, त्याचा स्मेल पण जातो आणि त्याचा जो फ्लेवर आहे ना तो निघून जातो. तर त्यावेळेस ना असे ग्राइंडर खूप काम येतात. याची ग्लासची बॉडी आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये इथे तुम्हाला एक छोटंसं ग्राइंडर दिसेल. याच्यात आपण हवा तो मसाला म्हणजे मिरी, काळे मिरे झाले, लवंग झाले, त्याच्यानंतर तुम्हाला मीठ अजून बारीक करायचं असेल मीठ असेल, किंवा मग तुम्ही आपलं हे धने, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले खडे मसाले असतात ना, किंवा कोणतीही वस्तू जी आपल्याला ग्राइंड करायची आहे ते आपण याच्यात भरून इथे फक्त आपल्याला फिरवायचं आहे. मी याचा यूज पण तुम्हाला दाखवते. हे फिरतं फक्त, त्याच्यानंतर इथे वरती झाकण आहे आणि इथे छोटंसं मिक्सर आहे, त्याला इथे तीन पॉईंट सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे याच्यात तुम्ही जाड बारीक करू शकता. जसं आपण शिलाई मशीनला कसं दोन तीन चार पाच नंबरची टिप टाकतो, अगदी तसं आहे. जेवढं तुम्ही लूज कराल तेवढं लूज होईल, म्हणजे तुम्हाला भरडसर हवं असेल तर भरड, आणि जेवढं तुम्ही ते टाईट केलं त्याचा स्क्रू की तेवढं तुम्हाला तो जो मसाला आहे तो ट बारीक आणि फाईन ग्राइंड करून मिळतो. हे खूप जास्त युजफुल वस्तू आहे आणि मला पर्सनली खूप जास्त आवडली आणि बजेटमध्ये आहे, खूप हँडी आहे. तुम्ही शेप्स बघत असाल यूट्यूबवरती व्हिडिओ, ते असे ग्राइंड करून टाकतात ना, हा तोच प्रकार आहे आणि खूप जास्त हँडी वस्तू आहे आणि अफोर्डेबल सुद्धा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, सर्व प्रोडक्टमध्ये असेल आणि यांच्याशी रिलेटेड अजून काही छान छान किचनचे युजफुल टूल्स असतील ना ते पण मी लिंक्स ॲड करून ठेवेल, तुम्हाला वाटले तर तुम्ही बाय करू शकता. तर पहिली वस्तू मला पर्सनली खूप आवडलेली, ही साईडला ठेवूया. दुसरं आहे हे प्रोडक्ट जे आहे व्हेजिटेबल चॉपर, आणि बिझी आणि वर्किंग वुमनसाठी मस्ट have product आहे हे, हे सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये तुम्ही सगळं पहिले जे दोरीचे यायचे ना त्याचा ट्रेंड खूप चालला, आता ते गेला आहे त्याचा ट्रेंड. हा बघूया आहे, मॅन्युअल करता येते आपल्याला. याची क्वालिटी खूप छान जास्त रिसीव्ह झालेली आहे.
हे असं फिटिंग होतं.
याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स आपण चॉप करू शकतो, इवन शेंगदाणे सुद्धा आपण याच्यामध्ये चॉप करू शकतो. याच्यामध्ये जवळपास तीन ब्लेड्स आहेत. हे वरचं आहे, त्याच्यानंतर हे त्याचं झाकण आहे आणि हे त्याची क्वालिटी खूप जास्त सुपरियर रिसीव्ह झालेली आहे याची. आणि खरंच खूप किचनला स्मार्ट बनवणारं टूल आहे हे, कारण कांदे टमाटे सकाळी घाईघाईमध्ये खूप जास्त वेळ जातो महिलांचा आणि त्यात वर्किंग वुमन असाल ना तर हे तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. घाईमध्ये याच्यात चॉपिंग करायला मजा पण खूप येते. फक्त वरून प्रेस केलं की सेकंदामध्ये याच्यामध्ये सगळं चॉपिंग होतं. तर हे याचं मशीन आहे असं, आणि इथून आपण हे इझी चॉप, इतकं हँडी ना, म्हणजे खूप असं जोर नाही द्यावं लागत, अगदी इझी आहे. बघा माझ्या बोटाने पण ते फिरतंय, खूप जास्त छान आहे. आणि हे पण मला खूप आवडले आणि हे मी स्वतः ठेवून घेणार आहे, कधीतरी याचा यूज पण मी दाखवेल, पण आता फक्त व्हिडिओमध्ये. तर हे पण तुम्ही घेऊ शकता. आणि तिसरा आहे हा विंटेज लुक असलेला टिश्यू बॉक्स, टिश्यू होल्डर आहे. जेव्हा मी याला बघितलं ना, मला बघता क्षणी खूप जास्त आवडलं हे, कारण हे तुम्ही कुठेही ठेवू शकता, डायनिंग एरिया, हॉल, किचन सगळ्या ठिकाणी तुमचं म्हणजे एक डेकोरेशनचा पीस म्हणून पण याचा यूज होईल आणि खूप एस्थेटिक लुक सुद्धा देईल तुमच्या डायनिंग टेबलवरती म्हणा किंवा तुम्ही किचनच्या एखाद्या शेल्फमध्ये ठेवलं असेल ना, खूप जबरदस्त वाटेल. अफोर्डेबल प्राइसमध्ये खूप सुंदर आहे हे. याच्यात कलर्स पण आहेत, पण मला हा ना थोडा त्या कलर्सपेक्षा कमी रेंजमध्ये वाटला म्हणून मी हा घेतला. आणि याचा लुक खरंच एस्थेटिक दिसतो त्याचा कलरमुळे, वुडन कलर टाईप कलर आहे त्याचा. हा असा ओपन होतो, इथे मध्ये तुम्ही टिश्यू पेपरचा हे ठेवला रोल की इथून तुम्ही असे टिश्यू पेपर काढू शकता. इतका जास्त सुंदर आणि एस्थेटिक लुक आहे ना याला, आणि क्वालिटी सुद्धा तितकीच सुंदर आहे. तुम्ही कोणत्याही कॉर्नरला ठेवला ना तो कॉर्नर एकदम सुंदर दिसेल. इतकं छान वाटलं हे होल्डर मला. नॉर्मल टिश्यू बॉक्सपेक्षा एकदम बेस्ट ऑप्शन आहे हे. जर तुम्ही टिश्यू नेहमी, आणि आता प्रत्येकाच्या घरात टिश्यू असतात, सो कुठेही इथं तिथं टिश्यू ओपन न ठेवता ह्या बॉक्सचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने यूज करू शकता. इव्हन तुमच्या फ्रीजवर जरी ठेवला ना तुम्ही तरी सुद्धा खूप छान आणि विंटेज आणि एस्थेटिक लुक हा देऊ शकतो. तर असा हा पेपर टिश्यू होल्डर आहे, नक्की चेकआउट करा. याला ठेवूयात साईडला. चौथं बघूयात हे प्रोडक्ट, आणि हे सुद्धा मस्ट have product आहे. म्हणजे सगळे जे टूल्स आहेत ना तुमच्या किचनला आणि तुम्हाला स्मार्ट बनवणार आहेत तसेच आहेत, म्हणजे खूप उपयोगाचे आहेत. तर हे आहे multi layer sprout maker. So हे बघा, खूप जास्त सुंदर क्वालिटी, म्हणजे ओपन न करता मी सांगू शकते इतकी छान क्वालिटी रिसीव्ह झाली त्याची, जबरदस्त. आणि प्राइस खूप जास्त कमी आहे बरं का, सगळे प्रोडक्ट्स खूप अफोर्डेबल आहेत. तर हे बघा, मी हे पहिल्यांदा बघते खरं सांगायचं म्हटल्यावर मला याची खूप उत्सुकता होती की मी हे कधी रिव्ह्यू करेल, पण हे खरंच खूप छान आहे हो. तर त्याला आहेत वाटतं बहुतेक, कशासाठी ते नाही माहिती मला, पण हे बघा हे अशा आहेत.
हे इथे
हां, एअर जाण्यासाठी आहेत बहुतेक, तर सॉरी कशासाठी ते नाही माहिती कारण मी याला यूज नाही केलं आहे. पण याचा मी खूप रिव्ह्यू ऐकलेले होते स्प्राऊट मेकिंगसाठी किंवा ड्रायफ्रुट्स पण तुम्ही याच्यात भरून ठेवू शकता कारण त्याला काही होल वगैरे नाही आहे. तर स्प आता डाएटविषयी सगळे इतके अवेअर झाले आहेत आणि मुलांना टिफिनला स्प्राउट्स वगैरे आपण नेहमी देत राहतो, तर तुम्ही याच्यात कडधान्य मोड आणू शकता त्याच्यामध्ये. तर याचा रिव्ह्यू ना तुम्ही मोड कसा आणायचा ते सगळं तुम्ही बघू शकता यूट्यूबला. पण हे जे प्रोडक्ट मी जे तुम्हाला सजेस्ट करते ना, क्वालिटी खूप जास्त आहे, म्हणजे माझ्याने दाबलं पण नाही जाते, इतकं छान क्वालिटी याची रिसीव्ह झाली आहे. एकदम जबरदस्त बी पी ए फ्री मस्त असं फायबर आहे आणि चार लेअर आहेत, हे दोन आणि हे दोन, आणि त्याला झाकण आहे. म्हणजे याच्यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स वगैरे इतर गोष्टी पण स्टोअर करून ठेवू शकता आणि डोकं चालवलं त्याच्यात भाजीपाला पण स्टोअर करून ठेवू शकतो आपण. पण स्प्राऊट मेकिंगसाठी आहे तर त्याचा यूज त्याच्यासाठीच करावा. सो हे सुद्धा खूप युजफुल प्रोडक्ट आहे. याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. झाकणची क्वालिटी इवन ती सुद्धा खूप सुपेरियर आहे याची. सो नक्की ट्राय करा. सगळ्यांच्या प्राइजेस मी इथं साईडला मेन्शन करणार आहे, तिथून तुम्हाला सगळ्या प्राइजेस दिसतील. आणि शेवटचं मजेशीर टूल आहे ते म्हणजे हा रोटे रोटेटिंग स्पाइस बॉक्स, मसाल्याचा डब्बा जो रोटेट होतो पण खूप जास्त मोठा आहे. ओपन करायच्या आधीच सांगते. टाणटाणा, हे बघा. ॲक्च्युली मला ना प्रश्न पडला होता की मी याला रिव्ह्यू करू की नको करू, बट आता तो जर मार्केटमध्ये आहे याचा अर्थ त्याचा सेल होत असेल म्हणून आहे, बऱ्याच जणांना तो आवडतही असेल म्हणून आहे. बट याचा यूज ना खरंच खूप छान आहे. पण एक आहे, तुमचे जर किचन छोटं असेल तर तुमची एक ट्रॉली तो पूर्ण खाऊन घेईल, किंवा मग किचनचा एक एवढासा कोपरा तरी तो खाऊनच घेईल, एवढा मोठा आहे. सो त्याची साईज मला म्हणजे ॲक्च्युली माहिती तेव्हाच मागवली, त्याची साईज तशीच आहे. बरं, तुमचा किचन जर मोठा असेल, तुमच्याकडे जागा असेल तर हे तुमच्यासाठी खूप हेल्पफुल प्रोडक्ट ठरू शकतं, कारण वरच्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही तुमचे खडे मसाले ठेवू शकता किंवा रोजचे वापरायचे पावडर मसाले, आणि खालच्या याच्यामध्ये तुम्ही सगळे खडे मसाले ठेवू शकता. इवन तुम्ही ड्रायफ्रुट्स मसाले, मुखवास आणि तुमचे पावडर मसाले आणि खडे मसाले, म्हणजे अशा ज्या काही मल्टी गोष्टीत ना त्या सगळ्या एकत्र याच्यात स्टोअर करून ठेवू शकता आणि रोटेट केलं की तुमच्या समोर वस्तू हजर राहील. इतका हे युजफुल पण आहे. आणि याचे कॉन बघायला गेले तर मग ते थोडंसं जागा कन्झ्युम करणार.
आता आपण
गोष्ट करूया याची क्वालिटीची, तर हे तर मला खूप जास्त जबरदस्त वाटलं, म्हणजे छान आहे. हे इथून रिमुवेबल आहे वाटतं. जर रिमुवेबल असेल ना तर तुम्ही दोन नाही नाही आहे रिमुवेबल, जर रिमुवेबल असेल ना दोन वेगवेगळे सेक्शन करून ठेवू शकले असते, पण नाही आहे रिमुवेबल, हे एकत्रच आहे. बट याचे जे हे आहेत ना बरण्या त्या रिमुवेबल आहेत. बरणीची थोडीशी क्वालिटी अजून बेटर होऊ शकते, म्हणजे असं प्रेस केलं ना थोडं दाबलं जाते.
थोडंसं नॉर्मल, जास्त नाही. पण याचं जे झाकण आहे ना ते त्याला जे होल आहेत ना ते सगळ्या प्रकारचे आहेत ना, मला ते खूप आवडलं. म्हणजे बारीक पण आहेत, त्याच्यानंतर एक असे दोन तीन असे मोठे पण आहेत आणि त्याच्यानंतर एक मोठा पण आहे. म्हणजे तुम्हाला जशी क्वांटिटी डायरेक्ट जर टाकायची असेल ना तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यात स्प्रिंकल करू शकता. हे पहा, हे तीन प्रकारचे होल आहेत आणि हे झाकण त्याला अशा पद्धतीचं आहे. ते फक्त तुम्हाला रोटेट करायचं आहे. वॉश करायला थोडंसं म्हणजे कसं ज्या खूप बिझी असतात ना त्यांच्यासाठी वॉशिंगला थोडंसं हे प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण एवढे डब्बे वॉश करायचं म्हणजे प्रश्न पडतो. बट छान आहे, हेवी आहे. थोडीशी बर्निंगची क्वालिटी अजून बेटर होऊ शकत होती, बट रेंजच्या मानाने एकदम वर्थ आहे. प्राइस खूप कमी.
आता फ्लिपकार्ट.
Flipkart पण ना बऱ्याच गोष्टी मिशोसारख्या रेटमध्ये द्यायला लागलाय, ऑफर खूप चांगल्या मिळतात आणि या सगळ्या वस्तू मी फ्लिपकार्टवरूनच मागवलेल्या आहेत. आणि हा मल्टी रोटेड स्पाइस बॉक्स आहे ना, आवडलेला मला, बट थोडंसं जागा कन्झ्युम करणारा आहे आणि बर्निंगची क्वालिटी थोडीशी एकदम नॉर्मल आहे, एकदम म्हणजे एटी पर्सेंट तरी छान आहे, ट्वेंटी पर्सेंट थोडीशी पाहिजे होती, पण मस्त आहे. ज्यांचा किचन मोठा आहे त्यांनी बिनधास्त हे परचेस करा. ज्यांना खूप मसाल्यांचा शौक आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हे. तर असे हे काही फ्लिपकार्टचे सगळे किचन टूल्स होते आणि सगळे खूप रोजच्या वापरातले आहेत. तुम्हाला याच्यापैकी कोणतं टूल आवडलं ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर असेच वेगवेगळे छान छान वस्तूंचे रिव्ह्यू बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एका नवीन होल व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.